मानवी हक्क अधिकारासाठी लढा देणारे माध्यम, पृथ्वीवरील सर्व सजीवांसाठी काम करणारी news, A P crime news.
माझे नाव सोमनाथ मोहन सांगळे, मुक्काम पोस्ट कळस, तालुका इंदापूर, जिल्हा पुणे. मी एक बिरंगुडी गावचा रहिवासी असून मी माझी अं, बिरंगुडी गावचा रहिवासी असून तिथे माझी दोनशे छप्पन लगत माझी दहा एकर द्राक्षाची बाग आहे. तरी त्यांनी दोनशे छप्पनमध्ये बेकायदेशीर गौण खनिज उत्खनन चालू केले आहे. त्यांना कुठलेही परमिशन नाही, कुठलेही काही नाही, तरी त्यांनी एवढं मोठं उत्खनन केलं आहे आणि त्याच्यावरती जवळपास पावणे नऊ कोटी रुपयाचा दंड आहे आणि दंडाचा आदेश न करता त्यांनी नव्यानं परमिशन दिली. त्याला जबाबदार फक्त तहसीलदार साहेब आहेत.
भगवान बापू खारतुडे स्वतः उपोषण करत आहे आणि बिरंगुडी गावामध्ये जे काही उत्खनन चाललं आहे, जे काही खडी क्रशर असो, त्याचप्रमाणे खाण असो, ते बेकायदेशीर आहे. या संदर्भामध्ये मी एक पत्र दिलं होतं तहसीलदार साहेबांना, जीवन बनसोडे यांना, की तुम्ही याच्यावर चौकशी करा. त्यांनी चौकशीला एक मला उत्तर दिले. एक दहा दोन हजार चोवीस रोजी त्यांनी पत्र काढलं आणि त्या पत्रामध्ये त्यांनी इंदापूर तालुक्यामध्ये जे काही दगडी क्रशर आहेत आपले, खाणी क्रशर आहेत आपले आणि ज्या खाणी आहेत त्याच्यावर चौकशी काढली आणि याच्या या चौकशीवरती सर्कल, तलाठी आणि नायब तहसीलदार जे काही आमचे डोईफोडे साहेब आहेत त्यांची टीम लावली. त्या टीमनुसार त्यांनी ह्यांचं जे बिरंगुडी गावामध्ये काळ्यांचं खडी क्रशर आहे, बरोबर आहे, मग मान्यांचं, या मान्यांच्या खडी क्रशरमध्ये खोटी कागदपत्र देऊन जे काय पहिली कागदपत्र होती ती कागदपत्र त्यांनी तपासली.
काळ्यांचं. माने.
त्या तपासणीमध्ये जो काही त्यांनी अहवाल दिला आहे, म्हणजे तलाट्यांनी, सर्कलनी आणि जीवन बनसोडेंनी तो अहवाल त्यांच्याकडे सादर केला आहे, त्याची प्रत आम्ही मागितली आहे. म्हणजे एवढं बेकायदेशीर असताना सुद्धा त्याला परवानगी दिली कशी, हा सगळ्यात मोठा प्रश्न आहे. आणि या माणसाचं आज दहा एकर द्राक्षाची बाग पूर्णपणे धुळल्यामुळं त्याच्यामध्ये इतकं वाईट परिणाम झाला आहे की ती काय मनू आहे, मनुके आहे त्याचे काय द्राक्षे साईज बारीक पडलेली आहे, अख्खं कुटुंब रस्त्यावर आलं आहे. तरी सुद्धा याची दखल जे काही नवीन तहसीलदार आहेत आमचे जीवन बनसोडे, त्याचप्रमाणे दुसरे त्यांच्या हाताखालचे नायब तहसीलदार डोईफोडे साहेब, त्याचप्रमाणे तिथले तलाठी असो, सर्कल असो, कुणीच घेतली नाही. म्हणून आज या शेतकऱ्याने प्रांत ऑफिस समोर आमरण उपोषण निर्णय घेतला आहे आणि याला आमचा पाठिंबा आहे, त्याचप्रमाणे आमच्या सहकाऱ्यांचाही पाठिंबा आहे. जोपर्यंत न्याय मिळत नाही, त्यांनी आज पत्र दिलं आहे की आम्ही त्यांच्यावरती कारवाई करू, त्यांना पत्र काढलं आहे. ही वेळ ही वेळ आज का आणली तुम्ही? या वेळेला आजपर्यंत ह्या या माणसाने उपोषणाला बसायचं, पत्र काढायचं, या माणसाने तुम्ही अर्ज केव्हा दिलता?
अर्ज ठीक आहे, एकोणतीस तारीख दिलता आणि त्याच्या आधी जवळजवळ तीन चार वेळा.
हा. एवढा एवढा मोठा शेरा असताना याच्यामध्ये विशेष वसुली अधिकारी बारामती यांच्यामध्ये शेरा मारला यांनी की बाबा किती दंड त्याचं पावणे नऊ कोटी रुपयाचा दंड असताना सुद्धा परवानगी दिलेली आहे.
पावणे नऊ कोटी. आणि बँकेचं शहर आहे.
हे पूर्णपणे चुकीचं असताना सुद्धा याच्यामध्ये खूप मोठी साखळी याच्यामध्ये आपल्या उघडकीस येणार आहे. आमची एकच विनंती आहे की साहेबांनी पूर्ण चौकशी करावी आणि या माणसाला न्याय द्यावा. आज या माणसामुळे या कुटुंबावरती पूर्णपणे या माणसाचं जीविका अवलंबून आहे. या माणसानं जर आत्मदहन केलं तर संपूर्ण कुटुंब रस्त्यावर येणार आहे.